गुहागर नगरपंचायत सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आज महाराष्ट्र राज्याचे गृहराज्यमंत्री योगेशदादा कदम यांनी गोयथळे नाका येथील महायुतीच्या निवडणूक कार्यालयाला भेट देऊन नगराध्यक्षपदाच्या उमेदवार आणि इतर सर्व सतरा नगरसेवक पदाच्या उमेदवारांची भेट घेतली. याप्रसंगी गोयथळे नाका येथून गुहागर बाजारपेठेत प्रचार फेरी काढण्यात आली. नागरिकांची भेट घेऊन त्यांच्या समस्या जाणून घेतल्या आणि योगेशदादांनी त्यांच्याशी संवाद साधला. राज्य शासनाच्या वतीने होणारी विकास कामे पाहून गुहागर मधील सर्व मतदार महायुतीलाच मतदान करतील आणि गुहागर नगरपंचायत शिवसेना भाजपा महायुती बहुमतानं जिंकेल असा विश्वास योगेशदादांनी यावेळी व्यक्त केला. माजी आमदार डॉक्टर विनय नातू, शिवसेना रत्नागिरी उत्तर जिल्हा प्रमुख शशिकांत चव्हाण, भाजपा जिल्हाध्यक्ष उत्तर रत्नागिरी सतीश मोरे, जिल्हा सरचिटणीस निलेश सुर्वे, तालुका प्रमुख दीपक करंगुटकर, भाजपा तालुका अध्यक्ष अभय भटकर, शिवसेना शहर प्रमुख निलेश मोरे, नगराध्यक्षपदाच्या उमेदवार नीताताई मालप, राजेश बेंडल, महायुतीचे सर्व उमेदवार, पक्ष पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जिल्ह्यातील रत्नागिरी, chiplun, खेड आणि राजापूर या नगरपरिषद क्षेत्रात आणि देवरुख, लांजा, गुहागर या नगरपंचायत क्षेत्रात निवडणुकीसाठी मंगळवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी मतदारांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावता यावा यासाठी सरकारच्या गृह मंत्रालयाची अधिसूचना क्रमांक एकोणचाळीस ऑब्लिक एक ऑब्लिक अडसष्ट जे यू डी एल तीन दिनांक आठ मे एकोणीसशे अडसष्ट अन्वये शासनात सोपवण्यात आलेल्या अधिकारांचा वापर करून उपसचिव हेमंत महाजन यांनी दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मतदारसंघात सार्वजनिक सुटी जाहीर केली आहे. मतदारसंघाच्या क्षेत्रातील जे मतदार कामासाठी त्या त्या मतदारसंघाच्या बाहेर असतील त्यांना आणि केंद्र शासनाच्या शासकीय कार्यालये, निमशासकीय कार्यालये, सार्वजनिक उपक्रम, बँका इत्यादींना मतदानाच्या दिवशी सार्वजनिक सुटी लागू राहील.
निगडे दापोली येथे नव्यानं सुरू झालेल्या मुद्रा वॉटर पार्कचं उद्घाटन आज नामदार योगेशदादा कदम यांच्या शुभ हस्ते संपन्न झालं. कोकणातील प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून दापोली तालुका ओळखला जातो. रोजगार निर्मितीसाठी उद्योगधंद्यांचं उभं राहणं गरजेचं असल्याने मुद्रा वॉटर पार्कच्या माध्यमातून रोजगार निर्मितीला चालना मिळेल. तसेच अशा पर्यटनातूनच दापोलीत रोजगार निर्माण होतील असा विश्वास यावेळी योगेशदादांनी व्यक्त केला. यावेळी विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, दापोली नगराध्यक्ष कृपाताई घाग, हबप श्री रेवाळे महाराज, माजी सभापती पंचायत समिती दापोली चंद्रकांत बैकर, कोकण कृषी विद्यापीठ सिनेट सदस्य सुनील दळवी, महिला उपजिल्हा संघटिका रोहिणीताई दळवी, माजी समाज कल्याण सभापती चारुताताई कामतेकर, तालुका महिला संघटिका दीप्तीताई निखारगे, दापोली शहराध्यक्ष पप्पू रेळेकर, मधुकर रेवाळे, सचिन म्हाबदी, दापोली तालुक्यातील सर्व पक्ष पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी तसेच निगडे गावचे ग्रामस्थ बहुसंख्येनं उपस्थित होते. शिक्षकांच्या सातत्यपूर्ण व्यावसायिक विकासासाठी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण संस्था महाराष्ट्र पुणे यांच्या वतीने राज्यातील सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी तसेच डायटचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांच्यासाठी विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलंय. या स्पर्धा अंतर्गत रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका स्तरावर फोटोग्राफी स्पर्धेचं आयोजन I E D विभाग खेड येथे करण्यात आलं होतं. या स्पर्धेत बिजगर नंबर एक या शाळेतील शिक्षक शैलेश केशव पराडकर यांनी प्रथम क्रमांक पटकावला. त्यांनी फोटोग्राफी या स्पर्धेमध्ये भारतीय संस्कृती या विषयावर छायाचित्र सादर केलं. भारतीय संस्कृती जतन करण्यासाठी ती लहान मुलांमध्ये रुजवायला हवी, आपली भावी पिढी सुसंस्कारित व्हायला हवी, हा विषय छायाचित्रामध्ये त्यांनी मांडला होता. त्यांचं हे छायाचित्र परीक्षकांच्या पसंतीस उतरलं. शैलेश पराडकर यांना या स्पर्धेत प्रथम क्रमांक प्राप्त झाला. शैलेश पराडकर यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. कड्यावरील श्री गणपती देवस्थान आंजर्ले येथे गणरायाचं दर्शन घेऊन दापोलीमधील सुपरिचित अशा गौरीशंकर ट्रॅव्हल्सच्या दोन बसचं उद्घाटन आज नामदार योगेशदादा कदम यांच्या हस्ते संपन्न झालं. गौरीशंकर ट्रॅव्हल्सची व्यावसायिक वाटचाल उत्तम असल्यामुळे पर्यटकांचा ओढा आपल्या दापोली तालुक्यात वाढतोय. यातून पर्यटनाला उत्तम चालना मिळत असून रोजगार निर्मितीला हातभार लागत आहे, असं नमूद करून पवार कुटुंबियांचे त्यांनी अभिनंदन केलं आणि त्यांना व्यवसाय वाढीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी दापोली विधानसभा क्षेत्रप्रमुख किशोरभाई देसाई, माजी समाज कल्याण सभापती भगवान घाडगे, महिला उपजिल्हा संघटक रोहिणी दळवी, कोकण कृषी विद्यापीठ सिनेट सदस्य सुनील दळवी, महिला तालुका संघटक दीप्तीताई निखारगे, दापोली शहर प्रमुख पप्पू रेळेकर, गौरीशंकर ट्रॅव्हल्सचे प्रमुख महेश पवार, केदार पवार, पवार कुटुंबीय आणि स्थानिक पक्ष पदाधिकारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खेड तालुक्यातील शिवथर दत्तात्रयवाडी येथील मुंबईकर ग्रामस्थ आणि महिला मंडळाच्या वतीने गुरुवार दिनांक चार ते शनिवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत शिवथर दत्तात्रयवाडी येथे श्री दत्त जयंती उत्सव सोहळा साजरा करण्यात येणार आहे. या निमित्त गुरुवार दिनांक चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते बारा स्थापना, अभिषेक, होम हवन, पूजा, आरती, दुपारी बारा स्थानिक सुस्वर भजन, सायंकाळी साडेपाचला श्री दत्त चरित्र पठण, सायंकाळी सहा वाजता श्री दत्त जन्म सोहळा, सात वाजता श्री दत्त भंडारा, सायंकाळी साडेसातला हरिपाठ, रात्री नऊ वाजता chiplun तालुक्यातील खडपोली येथील कीर्तनकार हभप सतीश सावंत यांचे सुमधुर कीर्तन, रात्री बारा वाजता गावातील भजनी मंडळाचं भजन आणि हरिनाम जागर. शुक्रवार दिनांक पाच डिसेंबर रोजी सकाळी साडेपाच वाजता भव्य काकड आरती, साडेनऊ ते दुपारी एक महाप्रसाद, त्यानंतर श्री सत्यनारायणाची महापूजा, दुपारी तीन ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत तीर्थप्रसाद, दुपारी तीन वाजता श्री दत्त पादुकांची पालखी मिरवणूक टाळ मृदुंगाच्या गजरात, सनईच्या सुरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि श्री दत्त महाराजांच्या जयघोषात दत्त मंदिर येथून निघणार आहे.